नमस्कार, रोखठोक मराठी न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आपण कर्जत या ठिकाणी तहसील कार्यालय येथे आलेलो आहोत. तर मित्रांनो, हे जे बारामती ॲग्रोच्या जे संदर्भात जे माझ्यावर केलेल्या अन्यायाविरोधात कुंडलिक सोपान जायभाय आणि कृष्णा कुंडलिक जायभाय यांनी अमरण उपोषण हे उपोषणाला बसलेले आहेत. तर चला थेट आपण त्यांच्याशी संवाद साधूया. उपोषण आहे.
बारामती ॲग्रो या लिमिटेड या कंपनीकडून आम्हाला रोहितदादांच्या घरासाठी जमीन हवी अशी विचारणा झाली होती. त्यानुसार झालेल्या व्यवहारात जो काही पैशाचा विषय होता, जो काही चेक होता तो वटलेला नाही आणि त्यानंतर आम्हाला आजतागायत त्या जागेचे कसलेही पैसे मिळाले नाहीत व बारामती ॲग्रो लिमिटेड कंपनीने सदरची जमीन साधारणपणे 2 कोटी 64 लाख रुपये या किमतीला जे काही त्रयस्थ इसम आहेत त्यांना दिलेली आहे.
तर हा व्यवहार किती साली झाला होता?
सदरचा आमचा व बारामती ॲग्रो यांच्यातला जो काही 60 एक हाताचा व्यवहार होता तो 20 ऑक्टोबर 2021 रोजी माननीय दुय्यम निबंधक कार्यालय कर्जत इथे नोंदवून घेतलेला होता.
म्हणजे त्याचे तुम्हाला अजून पैसे भेटलेले म्हणजे काय किती रक्कम भेटली तुम्हाला का काहीच भेटलेली नाही?
आम्हाला या व्यवहारापोटी एकही रुपया मिळालेला नाही आणि मेहरबान श्रीगोंदा कोर्ट सिव्हिल जज सिनियर डिव्हिजन साहेबांनी सर्व कागदपत्रांची शहानिशा करून त्यांच्या ऑर्डरमध्ये देखील लिहिलेलं आहे की ॲडमिटेडली की आजपर्यंत प्लेंटिफ जे काही वादी आहेत त्यांना एकही रुपया या व्यवहाराचा मिळालेला नाही.
तुमचं काय म्हणणं आहे?
आमच्यावर जो अन्याय झालेला आहे तो दूर करण्यात यावा. माननीय आमदार साहेब आहेत ते या कर्जत जामखेडचे, त्यांनी सर्वसामान्यावर अन्याय करू नयेत अशी त्यांना आमची विनंती आहे व आमची जमीन आम्हाला परत द्यावी अशी त्यांना विनंती आहे.
जर आता इथं म्हणजे आता उपोषणाला बसलेले आहेत, ह्याच्यानंतर तुमचं पुढं काय नियोजन आहे?
नाही, आता उपोषणाने आम्ही जो काही कायद्यानुसार आम्हाला जे काही पर्याय उपलब्ध आहे लोकशाही, त्यानुसार आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत आणि ते देखील आमरण उपोषण आहे. त्याद्वारे प्रशासन जे काही आमचं निवेदन आहे, त्यात ज्या आमच्या काही मागण्या आहेत त्या प्रशासनाने त्याला समाधानकारक उत्तर दिलं किंवा त्याला लेखी म्हणणं किंवा त्या तक्रार आमचे जे काही म्हणणं आहे त्याच्या तातडीने कारवाई झाली तर आम्ही उपोषण मागे घेऊ. परंतु हे जे काही समाजात प्रकार चाललेत, बारामती ॲग्रो असो किंवा इतर कुठल्याही कंपनी किंवा त्यांचं राजकीय बलाढ्य, हे समाजाला दाखवायचं की आम्ही इतके मोठे आहेत किंवा आम्ही इतकं आहे, याचं काही या समाजात होत नाही. हे लोकशाही राज्य आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी संविधानाची निर्मिती केली होती त्यावेळी सर्वसामान्य जनता, गरीबातले गरीब, श्रीमंतातले श्रीमंत, या सर्वांना एका समान लाईनवर ठेवून, एका समान ओळीवर ठेवून सर्व राज्यघटना बनवलेली. त्यामध्ये मग तुम्ही, आम्ही बारामती ॲग्रो असो किंवा कोणी असो, तुम्ही लोकहिताची, गोरगरिबांची कामं नक्की करा, पण अन्याय करू नका कोणावरही. पैसे घेणे देणे, पैसे एखादा व्यवहार करणे, त्यावर 18 महिन्यानंतर 20 महिन्यानंतर त्या खात्यावर पैसे टाकणे, अशा प्रकारचे अन्याय समाजात होऊ नये अशी सर्वांना विनंती आहे. आणि या विषयामध्ये कुठलाही राजकीय मुद्दा नाही आहे आणि या विषयामध्ये आम्ही मेहरबान न्याय कोर्टात देखील दावा पेंडिंग आहे, तसेच काही महसूल अधिकाऱ्यांकडे देखील आपले काही जे काही अपील आहेत ते पेंडिंग आहेत. परंतु या विषयामध्ये कुठल्याही प्रकारची मीडिया ट्रायल जी काय म्हणतात, पत्रकारांनी हे ते म्हणाले, हे तसं म्हणाले, असं कुठल्याही प्रकारचं होऊ नये अशी आमची सर्वांना विनंती आहे. आणि कागदोपत्री पाहिलं किंवा कोणी कुठल्याही म्हणजे गावाकडच्या कुठल्याही माणसाला हे कागद दाखवले तरी तो म्हणतोय की नाही, यामध्ये खरंच तुमच्यावर अन्याय झालेला आहे. त्यामुळे सगळ्यांना हात जोडून नम्रपणे विनंती आहे, या मुद्द्यामध्ये कुठल्याही राजकीय कोणालाही त्रास द्यायचा आमचा कोणाचा हेतू नाहीये. आणि काय झालेलं आहे की जो काही आपला 60 एकराचा दस्ता होता, त्या दस्ता हा मेहरबान दुय्यम निबंधक कर्जत येथे रजिस्टर केलेला होता. त्या दस्ता पाहता त्या दस्तावरची किंमत आहे 52 लाख रुपये आणि दस्ता रजिस्टर केल्यामुळे त्या दस्त्यावर 3,42,000 रुपये जो काही स्टॅम्प ड्युटीचा खर्च आहे तो बारामती ॲग्रो कंपनी यांनीच भरलेला होता. आणि साधारणपणे मग त्या दस्तावरचा घेणारा म्हणजे जे काही बारामती ॲग्रो आहे 60 एकरातले जे काही लिहून घेणारे व्यक्ती आहेत त्यांचा त्या जागेवरचा खर्च झालेला आहे 55,42,000 रुपये. आणि सदरचे जे काही तिरायत माणसांना तुम्ही जे काही खरेदी खत, कथित खरेदी खत, वादातील खरेदी खत म्हणता येईल ते करून दिलेलं आहे. त्या दस्ताची किंमत आहे 53 लाख रुपये. म्हणजे एकंदरीत जे अडाणी माणसाला देखील हा दस्ता जरी दिला तरी लक्षात येईल की एक पूर्णपणे हेतुपूर्वक फसवणूक करण्याचा हा त्यांचा म्हणजे पूर्वीपासूनच ठरलेला डाव दिसत आहे. आणि एकंदरीत काय होतंय की हा प्रश्न मेहरबान कोर्टात देखील मांडलेला होता. मेहरबान कोर्टाने त्यांना विचारलं की जी काही आपली कंपनी आहे ही आपली लिक्विडेशनमध्ये अथवा काही दिवाळखोरीमध्ये आहे का, तसं काय असेल तर आपल्या रेकॉर्डवरती कशी कागदपत्र सादर करा. तसं त्याला कुठलंही म्हणजे रिस्पॉन्डंट यांनी कुठलंही उत्तर दिलेलं नाही. आणि या सर्व गोष्टींची पाहणी करून कागदपत्रे पाहून मेहरबान कोर्टाने ही सर्व काही जे काही त्यांचे ऍक्टिव्हिटी आहे ती सस्पिशियस आहे, तसेच वादी किंवा वडील यांची काही फ्रॉड करण्याचं जे काही इंटेन्शन आहे ते दिसून येत आहे, असं नमूद करून मेहरबान कोर्टाने स्टे दिलेला आहे. आणि साधारणपणे आता या सर्व व्यवहाराच्या दरम्यान बारामती ॲग्रो यांनी जे काय आपल्या म्हणजे जे काही वादातील क्षेत्र आहे 510 गट नंबरचा 2, त्याच्या जवळच साधारणपणे एक 250 ते 300 मीटर अंतरावरच एक दुसरं क्षेत्र विकत घेतलेलं आहे. त्या क्षेत्रामध्ये 2 एकर परिसरावर साधारणपणे घरासारखे काही स्ट्रक्चर उभं दिसून आहे. आणि जेव्हा आम्ही या जागेची आता माहिती केली किंवा कर्जत तालुक्यात विचारणा केली की या घरामध्ये कोण राहतंय, तर तिथं आम्हाला असं लक्षात आलं की कर्जत जामखेड मतदारसंघाचे आमदार श्री रोहितदादा पवार यांचं ते निवासस्थान आहे. आणि सदरची गोष्ट पाहता मग आपल्या जवळ म्हणजे त्यांनी आम्हाला जेव्हा सांगितलं की आमदार साहेबांना घर बांधायचंय, तुमची जमीन द्या, आम्हाला कुठलंही दिलेलं वचन न पाळता त्यांनी दुसऱ्याची जमीन घेऊन ती जमीन विकत घेतली. आणि सदरचा दस्ता आम्ही त्याची जी काही नक्कल प्रत आहे सही शिक्के ती आम्ही काढली. त्या सही शिक्केच्या प्रती असं आढळून आलं की आपलं जे काही 60 एकर झालंय त्याच्या एक साधारणपणे 8 ते 9 महिन्यानंतर सदरची जागा घेण्यात आलेली आहे. आणि त्या जागेची दस्तावरची किंमत ही 1 करोड 40 लाख रुपये या किमतीला 2 एकर क्षेत्र विकत घेतलं दिसून येत आहे. आणि जे काही त्यांनी कथित पुढं खरेदी खत करून दिलेलं आहे त्याची रक्कम आहे 53 लाख रुपये. म्हणजे एकंदरीत काय की तुम्हाला राहण्यासाठी जे क्षेत्र आहे तुम्ही बाजारभावापेक्षा अधिक चढ्या रीतीने विकत घेऊन तुम्ही घर बांधलेलं आहे. आणि जे काही आमची जे काही जागाचा विषय होता, तुमचे घरासाठी जागा पाहिजे, ती जागा तुम्ही 55,42,000 रुपयाला विकत घेतली किंवा 60 एकाताने घेतली, तिथे तुम्ही मालक झालेले नाही आहात. आणि तुम्ही जेव्हा ते की बुवा आपलं काय त्यांची फसवणूक करायची या सर्व गोष्टी करून त्यांनी सदर क्षेत्र तुम्ही घेतलेल्या किमतीपेक्षा कमी म्हणजे 53 लाख रुपयाला कुठेतरी विकला दिसून येत आहे. सर्व गोष्टी या कागदोपत्री आहेत आणि या गोष्टीचे कुठेही आम्हाला काही मीडिया ट्रायल गोष्टी या काही करायच्या नाहीयेत. आम्ही इथं फक्त आमच्या जमिनीचा काही जो काही न्याय आहे किंवा आमची जमीन आम्हाला परत द्या असे एकमेव आमची मागणी आहे. कुठेही यामध्ये राजकीय आस्पेक्ट नाहीये. जे काही लोक येत आहेत, भेटी देत आहेत, ही सर्व वडिलांची आमच्या कुटुंबाची ही 35, 40, 50 वर्षापासूनची मित्र आहेत, कोणी नातेवाईक आहेत, कोणी दुःख सुखदुःखाला येणारी माणसं आहेत, जीवणारी माणसं आहेत. त्यामुळं आमचा म्हणजे कुठेही पर्सनल हेतू नाहीये की कोणाची तरी प्रतिमा मलिन करायची किंवा जे काही म्हणलं जातं समाजात, अरे हे काही इलेक्शन आलंय म्हणून, असं कुठेही नाही. समोर कागद आहेत. आमचं निवेदन मान्य तहसीलदार साहेब, प्रांत साहेब, जिल्हाधिकारी साहेब सगळ्यांना दिलेलं आहे. परंतु मान्य तहसीलदार साहेब काल आले होते, त्यावर कुठलंही आम्हाला समाधानकारक उत्तर मिळालं नाही. त्यामुळे आम्ही आमचं उपोषण कंटिन्यू ठेवत आहोत. आणि त्यानंतरची गोष्ट जे काही आमच्या त्या व्हिडिओमध्ये काही ते सांगण्यात आलं की या गोष्टीची कुठेही हे नाही, तुम्ही 3 वर्षानंतर कसं काय उपोषणाला बसला. तर माननीय पडळकर, माननीय जी आमदार गोपीचंदजी पडळकर यांनी 12 जुलै 2024 रोजी विधान परिषदेच्या किंवा विधान भवनाच्या आवारात काही जे काही आमचं म्हणणं होतं हे मीडिया समोर देखील मांडलेलं आहे. आणि त्यानंतर म्हणजे त्याच्या 1 किंवा 2 दिवशी माननीय विधान परिषदेत देखील त्यांनी सदरचा मुद्दा मांडलेला आहे. त्याची जी काही व्हिडिओ क्लिप म्हणा किंवा काय असेल ती विधान परिषदेच्या अधिकृत वेबसाईट चॅनलवर देखील उपलब्ध आहे आणि आमच्या मोबाईलमध्ये देखील उपलब्ध आहे. जे काही मीडिया प्रसारण ज्यांना काही असेल त्यांनी ती यूट्यूबवर देखील उपलब्ध आहे. त्यामुळं असं काही विषय नाही की आम्ही कोणाला हॅरेस करण्यासाठी किंवा आम्हाला काही पैशाची हव आहे. सदर गोष्टी या संपूर्णपणे फक्त आणि फक्त जे काही पैसे मिळालेत 2 कोटी 64 लाख फक्त घेऊन बसायचं आणि कशी त्यांची टाळाटाळ फसवणूक करायची, असा आमचा जो काही उपोषणाचा जो काही हे आहे ते सगळं उधळून लावायचं. हे अशा प्रकारचे प्रयत्न चालू आहेत. कुठून तरी क्लिप उचलायची, मग ते एडिट करायची, मग ते सांगायचं तुम्ही असं बोलले होते. मीडिया ट्रायल या प्रकरणाची होऊ नये, आमची सर्वांना नम्र विनंती आहे. तसेच आता काही मंडळींनी आम्हाला काही भैरववाडी येथे झालेल्या काही पत्रकार परिषदेचे व्हिडिओ दाखवले. त्यात जे काही पत्रकार परिषद ज्यांनी घेतली त्यांचं असं म्हणणं आहे की जो काही चेक आहे तो वादी म्हणजे कुंडलिक सोपान जायभाय यांच्या नावातला जो काही फरक आहे किंवा त्यांच्या नावात जो काही बदल आहे यामुळे झालेला आहे. सदरची जी काही बाब आहे ती अत्यंत साफ व चुकीची आहे व या सर्व बाबीबाबत मेहरबान श्रीगोंदा न्यायालयाने देखील स्पष्टीकरण दिलेलं आहे की हे जे काही त्यांचं म्हणणं आहे की नावातल्या फरकामुळे चेक बाउन्स झालेला आहे किंवा काय, हे सापशेल सपशेल खोटं आहे. मेहरबान न्यायालयाने देखील तसं निदर्शन नमूद केलेलं आहे की हे जे काही त्यांचं म्हणणं आहे ते खोटं आहे. आणि माझे वडील हे साधारणपणे 35-36 वर्षापासून कॉन्ट्रॅक्टर आहेत किंवा व्यवसायात आहेत. व्यवसायानिमित्त त्यांना वेगवेगळ्या म्हणजे सरकारी कार्यालयाची जी काही कामं असतात किंवा PWD irrigation हे कामं करताना बऱ्याचदा चेक मिळतो त्या विभागाचा. त्या व्यवहारातल्या एक चेकनुसार की हा जो चेक आहे जायभाय कुंडलिक सोपान, तर हा या आशयाचा चेक किंवा KS Jaybhay Kundalik Sopan Jaybhay हे जे काही शॉर्ट फॉर्म आहे या नावाने देखील भरपूर चेक आमच्या खात्यात जमा होतात. त्याचा आपण नेहमी म्हणजे हिशोब देखील ठेवतो, सर्व काही इन्कम टॅक्स वगैरे सर्व रीतसर आहे. परंतु आज अखेर म्हणजे साधारणपणे 35 वर्षात असं कधी आमच्या निदर्शनास आलं नाही की तुमच्या नावात काय मायनर चेंजेस आहेत त्यामुळे तो काही चेक वाटला, असा कधीही नाही. आणि हा सदरचा चेक आहे हे आमच्या रेग्युलर ट्रान्झॅक्शन मधला चेक आहे. या चेकमध्ये जे काय चेकची रक्कम आहे ती 51 लाख रुपये आहे, जे मोर दॅन 50 लॅक्स म्हणजे हाय व्हॅल्यू ट्रान्झॅक्शन आहे. आणि त्या चेकवर लिहिलं आहे जायभाय कुंडलिक सोपान, सोपानराव देखील नाही, जायभाय कुंडलिक सोपान. तरी देखील बँकेनं आम्हाला कुठलाही फोन केलेला नाही की तुमच्या नावात बदल आहे, असं कुठलंही आम्हाला लेखी पत्र नाही किंवा कुठलाही मेमो नाही. अशा आशयाची पत्र किंवा जे
दुसरा जो विषय आहे, एक बारामती ॲग्रोचा विषय आहे. सभापती महोदया, एक कृष्णा जायभाय नावाचा मुलगा मला परवा भेटला आणि त्याचे वडील आहेत कुंडलिक जायभाय. तर कर्जत जामखेडचे आमदार यांनी स्वतःला घर बांधण्याच्यासाठी 2 एकर जागा या शेतकऱ्याकडून घेतली. त्यांची एकूण 5 एकरच जागा आहे, त्यातली 2 एकर जागा त्यांनी घेतली आणि त्यांना सांगितलं राहिलेल्या 3 एकर जागेला कंपाऊंड मारून देतो, रस्ते करून देतो, लाईट लावून देतो, असं काय काय सांगितलं. नाही आता तिथं आमदार राहायला येणार म्हटलं तर इथलं सगळं मार्केट वाढेल. 52 लाख रुपयाला ती जागा विकत घेतली बारामती ॲग्रो लिमिटेडच्या त्यांची जी लोक आहेत त्यांनी, आणि घर बांधणार आहे म्हणून सांगितलं. 52 लाख रुपयाचा त्यांना चेक दिला आणि तो चेक काय बँकेमध्ये वटला नाही. परत त्यांनी दुसऱ्यांदा चेक भरला, तेव्हाही वटला नाही. जेव्हा हे त्यांच्या निदर्शनास आलं की आपली फसवणूक झाली आहे, हा जो प्रकार घडलाय 20/10/2021ला हा व्यवहार झाला होता, परंतु त्यांनी 2023 पर्यंत 6/4/2023 पर्यंत त्यांनी त्यांना कुठलीही एक रुपया त्यामधला दिला नाही. मग त्यांची फसवणूक झाली आहे, ते कोर्टामध्ये पण गेलेले आहेत, कोर्टाने पण त्यांची फसवणूक झाली असं मान्य केलेलं आहे. आणि त्यामुळं हे कर्जत जामखेडचे कुंडलिक जायभाय यांची जी फसवणूक झालेली आहे, 52 लाख रुपयाला जमीन घेतली, त्यांना एक रुपया दिला नाही आणि ती जमीन पुढे कोट्यावधी रुपयाला विकलेली आहे. मग त्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे, माझी जमीन तुम्ही घराच्यासाठी घेतली आणि परत ती तुम्ही कोट्यावधीला विकता आणि मला एक रुपया देत नाही त्यामधला आधी, म्हणजे या व्यक्तीची फसवणूक झालेली आहे. आणि जेव्हा हा व्यक्ती त्यांच्या लोकांना भेटायला गेला, त्या आमदारांच्या आई वडिलांना भेटायला गेला, तेव्हा सांगितलं की आमच्या आमदाराच्या राशीला ती जागा सूट होत नाही. एका बाजूला म्हणतात आम्ही देव मानत नाही, दुसऱ्या बाजूला म्हणतात आम्हाला रास जुळत नाही. हा जो प्रकार सुरू आहे याची दखल घ्या, याच्यावरती कारवाई करण्याचे आदेश सभापती महोदय आपण राज्य सरकारला द्यावेत अशी मागणी मी आपल्या माध्यमातून करतो. दुसरा
असं म्हणणं आहे की ह्या उपोषणाला कोणतेही राजकीय गंध नाही, त्याच्यामुळे ह्याचा राजकीय कोणीही फायदा घेऊ नये असे जायभाय कुटुंबियाचे म्हणणं आहे. तर आपल्या रोखठोक मराठी न्यूज नेटवर्कवर नवीन असाल तर आताच लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.